नमस्ते मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जायचं की पोलीस हे आपल्याला वाईट लोकांपासून वाचवतात, चोरांपासून आपलं संरक्षण करतात, त्यांना शिक्षा देतात, त्यांच्यापासून आपल्याला ते दूर ठेवतात, चांगल्या लोकांच्या ते नेहमी पाठीशी उभे राहतात, त्यांना काही होऊन देत नाही, त्यांना ते अडचणीतनं बाहेर काढतात. त्यावेळेस या गोष्टींचा खूप अभिमान वाटायचा की कोणीतरी आहे जे आपल्याला संरक्षण देत आहे. खूप छान वाटायचं लहानपणी टीव्हीमध्ये बघताना पोलिसांना, शिक्षकांकडनं ऐकताना, किंवा आपण पोलिसांना जरी बघितलं तरी त्यावेळेस अशी भीती धडधड व्हायचं मनामध्ये की हे पोलीस आहेत, त्यांच्याकडे बंदूक आहे. खूप वेगळंच वाटायचं त्या त्या लहानपणी त्यावेळेस. पण मोठं झाल्यानंतर ते कळायला लागलं हळूहळू की पोलीस काय असते ते. हा एक व्हिडिओ बघा मित्रांनो.
पुण्यातल्या कोंढवा पोलीस ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षक आणि कर्मचाऱ्याला 15,000 रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली आहे.
हा पण एक व्हिडिओ बघा.
प्लीज आप हाथ नहीं अरे धीरे बोलो इधर. आप चिल्ला रहे हो. कितने जोर से बोले? आप चिल्ला रहे हो.
मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ बघून हेच कळतं की पोलीस ते नाही जे आपण लहानपणी समजायचो, त्याचं उलटंच आहे सर्व गणित. तर जे तक्रार देण्यासाठी येतात त्यांच्याशी असे आरेरावीनी बोलणं, त्यांना शिवीगाळ करणं, नाही ऐकलं आपण आवाज उठवला तर गुन्हा आपल्यावरती दाखल करणं, आपल्याला जेरबंद करणं, ह्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत मित्रांनो. हे असं घडलं जातंय. तर याचा पूर्ण फायदा गुन्हेगारांना होतो. ते तर काय 5-10 हजार रुपये पैसे देऊन जी त्यांची ठरलेली रकमा असतात ते गुन्हेगार तिथून सुटून जातो, अडकतो तो चांगला माणूस. तर याच गोष्टी मित्रांनो कारणीभूत आहे कुठेतरी की पोलिसांचा धाक पूर्णपणे संपलेला आहे. पोलिसांनी त्यांची छवी पूर्णपणे खराब करून घेतली आहे. कोणीही पोलिसांना घाबरत नाही. सर्वांना ह्या गोष्टी माहिती झाल्यात की 5-10 हजार रुपये दिलेत की आपली सुटका या आरोपातून होणार आहे आणि आपलं कुठं नाव येणार नाही. तर यामुळेच यांचं धाडस दिवसेंदिवस वाढत चाललंय की आपण काहीही करू, आपले आईवडील आहेत की केस मिटवून घ्यायला, वकील आहेत, आईवडिलांकडे पैसा आहे, 20-25 हजार जातील, लाखभर रुपये जातील, आपण बाहेर येतोय. मग हे कुठेतरी चुकतंय. तर ह्या गोष्टींमध्ये बदल झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंट करून सांगा. आधीपासून जर हा वट त्यांचा राहिला असता तर या मुलाची ही डेअरिंग झालीच नसती. त्यांनी खूप वेळा विचार केला असता, असे विचारच त्याच्या डोक्यामध्ये आले नसते. पण काय आता ते झालंय त्याला आपण काही बदल करू शकत नाही. पण इथून पुढे तरी पोलिसांनी त्यांची छवी कुठेतरी चांगली करावी, त्यांनी विचार करावा या गोष्टीवरती, कशासाठी असं दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं करायचं, दुसऱ्याच्या आयुष्याचं वाटोळं करायचं.
मालेगावमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून लोकांनी मेणबत्त्या पेटवून सरकारला दाखवलं की आम्ही मेणबत्त्या पेटवल्या, निषेध केला, मोर्चा काढला, सगळं केलं. त्याला कोर्टामध्ये दाखल केलं, पण त्याला फाशीची शिक्षा अजूनपर्यंत नाही दिलेली. त्याला 27 तारखेपर्यंतची कोठडी दिली, असं फाशीची शिक्षा अजूनपर्यंत देण्यात नाही आलेली. छोट्याशा बाळाला न्याय कधी मिळणार? अजूनपर्यंत शासनाने कोणताच निर्णय नाही घेतलेला आहे. कोठडीवर कोठडीचा निर्णय त्यांचा देतात आहे. त्या मुलीच्या आईबापाच्या हवाली तरी करा, ऍटलिस्ट जनतेच्या समोर तरी त्याला फाशी तरी द्यावी. मुलीला वेदना ज्या झाल्यात, तिला ज्या पद्धतीने क्रूर, एवढ्या क्रूर पद्धतीने तिला मारलं गेलंय, ठेचून तिचं तोंड टेचलं, तिची पूर्ण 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 बॉडी टेचली, कशासाठी? एवढा क्रूर, एवढा एवढा वाईट असा एखादा व्यक्ती असू शकतो की तिच्यावरती अत्याचार करून तिचा खून करतो? अशा व्यक्तीला तुम्ही पोलीस कोठडी सुनावून किती दिवस अजून हा गुन्हा लांबवणार आहे?
मालेगावमध्ये घडलेली ही घटना अत्यंत दुःखद आहे मित्रांनो. त्या यज्ञबाळाच्या आई वडिलांवरती काय वेळ आला असेल, काय प्रसंग, आता कोणत्या प्रसंगामध्ये ते असतील, त्यांच्या डोक्यामध्ये कसले कसले विचार येत असतील ते त्यांनाच माहीत. आम्ही समजू शकतो त्या भावना की ज्यांनी त्यांच्या मुलीसोबत, त्यांच्या बाळासोबत हे सर्व कृत्य केलं, त्याचा जीव घेतला, त्याला अजून शिक्षा नाही, तो तिथे पोलीस कोठडीमध्ये आहे, तर ह्यांना झोप पण येत नसेल घरी. लाज वाटते कुठेतरी अशा न्यायव्यवस्थेची की जी अशा एवढ्या क्रूर आरोपीला शिक्षा देण्यासाठी पण एवढा विचार करते.
त्याला पोलीस कोठडी न करण्यापेक्षा नाहीतर त्याला भर चौकात फाशी द्या.
जरी पोलीस प्रशासनाला असं वाटत असेल की 27 तारखेपर्यंत आता पोलीस कस्टडी त्या आरोपीला दिली आहे, त्या नीच माणसाला, तर कुठेतरी आता जनतेमध्ये या गोष्टीचा विसर पडेल, या प्रकरणाचा विसर पडेल, तर असं अजिबात होऊ देऊ नका. जेवढे पण क्रिएटर आहे सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह, त्यांनी सतत जोपर्यंत त्या आरोपीला, त्या नीच माणसाला फाशी मिळत नाही तोपर्यंत व्हिडिओ आपण टाकत राहावे आणि सर्वजण ते प्रयत्न करतच आहे. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच आता आपण थांबू. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.